सध्या माणमधील मराठे 20 जानेवारीला मुंबईत जायची तयारी करत आहेत. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, मी केशव जाधव. मित्रांनो, आज आपण दहिवडी नगरीमध्ये आहे. मनोज जरांगे पाटील यांनी 20 जानेवारीला जो जाणार आहेत मुंबईला मराठा क्रांती मोर्चाची जी पूर्ण महाराष्ट्रातील टीम, तर याविषयी आज माण तालुक्याच्या समन्वय समितीचं किंवा माण तालुक्याच्या टीमची या ठिकाणी मीटिंग घडली. या मीटिंगमध्ये काय काय घडले हे आपण जाणून घेणार आहोत. प्रथमतः गणेशजी काटकर साहेब आहेत, ते आपल्याला थोडक्यात सांगतील.
आज या ठिकाणी दहिवडी या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांची बैठक झाली. या बैठकीमध्ये वेगवेगळ्या विषयावर चर्चा करत असताना प्रमुख मुद्दा आहे की आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटील जे जाणार आहेत त्याच्या अनुषंगाने चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर कुणबी नोंदीच्या संदर्भातही चर्चा करण्यात आली. या सर्व बाबतीमध्ये आमची जी चर्चा झाली ते सर्व समन्वयक विस्तीर्ण पद्धतीने आपल्याला सांगतील.
राजूजी, आपण काय सांगाल? ते हातात पकडले चालते.
माण तालुक्यामध्ये गेले 15 ते 20 दिवस झालं कुणबी नोंदी तपासण्याचं काम चालू आहे. मोडी लिपीची 3 लोक चांगल्या पद्धतीनं तपासत आहेत. प्रत्येक गावात नोंदी सापडत आहेत. पण लोकांनी आमच्याशी समन्वयक टीमशी संपर्क साधून लवकरात लवकर कसे दाखले स्वतःला मिळतील किंवा काढता येतील हा प्रयत्न करायचा आहे.
त्याच्यानंतर कोण बोलणार आहे?
सोमजी 20 तारखेला.
नमस्ते सोहमजी, आपण आपलं काय काय नियोजन झालं याच्याबद्दल?
आमचं आझाद मैदानात जायचं नियोजन झालं माण तालुक्याच्या सकल मराठा समाजाचं. त्या हिशोबाने आम्ही प्रत्येक गावागावामध्ये जनजागृती सुरू आहे आणि आम्ही मोठ्या संख्येने म्हणजे लाखोच्या संख्येने आम्ही ट्रॅक्टर रॅली, बाईक रॅली किंवा पायी रॅली सुद्धा सुरू आहे, पायदिंडी सुद्धा त्याचं पण प्लॅनिंग सुरू आहे. तर लाखोच्या संख्येने आम्ही आझाद मैदान गाठणार आहे आणि जरांगे पाटील साहेबांना आम्ही समर्थन देणार आहे. आणि यावेळेस आपल्याला आरक्षण भेटलंच पाहिजे आणि भेटल्याशिवाय आम्ही मुंबई परत माघारी येणार नाही मुंबईवरून.
सर, सध्या माण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती मराठा नोंदी शोधण्याचं काम चालू आहे, याविषयी तुम्ही काय आपल्या समाज बांधवांना आवाहन कराल?
बरेच दिवस झालं माण तालुक्यामध्ये आपण एक तहसील कार्यालयामध्ये मराठा मोडी लिपी कक्ष स्थापन केलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये नोंदी सापडत आहेत. जवळपास 50 ते 55% पर्यंत मराठा समाजाचं त्याच्यामध्ये नोंदी सापडलेले आहेत. बहुतांशी लोक अजूनही राहिलेले आहेत. तर आमचे असं सर्व लोकांना आवाहन आहे की जास्तीत जास्त गावातील लोकांनी येऊन कुणबी नोंदीचा शोध घ्यावा. त्या आम्ही 3 लोक जे मोडी लिपी वाचक आहेत त्यांना तिथं अपॉइंट केलेलं आहे आणि त्यांच्याद्वारे ह्या माण तालुक्यातील जे कुणबी नोंदीचा शोध आहे तो चालूच आहे. त्याच्यात अजूनच एक आम्हाला असं आवाहन करायचं की ज्यांच्या घरी वैयक्तिक जर असेल कोणाकडे जुन्या काळातील दस्तऐवज असतील तर तेही त्यांनी इथं येऊन चेक करून घ्यावेत आणि आपला कुणबी नोंदी असलेल्याचं रेकॉर्ड काढून हे करून घ्यावे, तपासून घ्यावे. याच्यातूनच मला वाटतंय की 50 ते 55% मराठा समाजाचे याच्यामध्ये माण तालुका कुणबी नोंदी सापडून जात आहेत.
सर, बऱ्याच वेळा म्हटलं जातं मराठा खडा तो सबसे बडा, परंतु आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही राजकीय वातावरण बघताय, काही जण मराठ्यांना डिवचण्याचा प्रयत्न करतायत, याविषयी तुम्ही आपल्या समाज बांधवांना काय सांगाल?
मला वाटतं तुम्ही अजितदादांवर बोलत असाल तर त्यांनी या ठिकाणी जे वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय धिक्कारदायक आहे आणि या वक्तव्याचा मी मराठा सकल समाजाच्या वतीनं धिक्कार करतो. अशा लोभी आणि सत्ता पिपासू नेत्यांना आमच्याच मराठा समाजाने मोठं केलं आणि त्यांच्यावरच उलटणारी ही अवलाद आहे, त्यांना या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आम्ही 20 तारखेला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मराठा समाज आणि सर्व मनोज जरांगे पाटील यांचे सोबती आम्ही या ठिकाणी माण तालुक्यामधून मोठ्या संख्येने निघणार आहोत, पूर्ण ताकदीने निघणार आहोत आणि याची दखल सर्व महाराष्ट्राने घ्यावी अशा पद्धतीने आम्ही सर्व वेगवेगळ्या माध्यमातून इथून आगेकूच करणार आहोत. ट्रॅक्टर रॅली असो, बाईक रॅली असो, पायी दिंडी असो, सर्व वेगवेगळ्या माध्यमातून मराठा समाज लाखोच्या संख्येने मुंबईला चलो मैदानचा नारा देत आगेकूच करणार आहे.
सध्या माण तालुक्यामध्ये मराठा रथ फिरत आहे. प्रत्येक गावोगावी जाऊन, चौकामध्ये जाऊन, कोपऱ्यामध्ये जाऊन छत्रपतींची आरती केली जात आहे, लोक जागृत करतायत आणि त्या रथाचे सारथी या ठिकाणी शिर्के साहेब आहेत. शिर्के साहेब, तुमच्या या रथाला कसा काय प्रतिसाद मिळतोय आणि कोणता कोणता भाग तुम्ही अजून कव्हर केलाय आणि अजून हा रथ कुठं कुठं जाणार आहे?
रथाला, मराठा रथाला खूप सारं प्रतिसाद भेटतोय. लोक येत आहेत, महिला येत आहेत, शिवभक्त येतात, सकल मराठा बांधव येतोय आणि मोठ्या प्रमाणावरती शिवरायांची महाआरती होते, पालखीचं दर्शन होतंय, गावामधून मिरवणूक निघते, लोकांचा खूप ट्रिमेंडस प्रतिसाद आहे. हा मराठा आरक्षण रथ माण आणि खटावमधील प्रत्येक गावागावामध्ये जाणार आहे. आता मी म्हसवड, त्याच्यानंतर कारखेल, हवालदारवाडी, खुटबाव, इंजबाव, त्याच्यानंतर भालवडी, मार्डी, मोही, शिंगणापूर असं बऱ्याच ठिकाणी गेला आहे रथ. तर सगळ्या सकल समाज मराठी बांधवाचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे. लोक येत आहेत, पालखीचे पूजन करतायत, शिवरायांचं दर्शन घेत आहेत, आरतीसाठी खूप धुमधाममध्ये आरती करतायत आणि सगळे रेडी आहेत. चला आझाद मैदान येण्यासाठी लाखोच्या संख्येने यायला रेडी आहेत लोक. गावामध्ये अख्खं गाव गाव त्या रथाचं दर्शन घ्यायला येते.
मित्रांनो, लवकरच तुमच्या सुद्धा गावामध्ये हा मराठा रथ पोहोचणार आहे. आज आपण जाणून घेतलेलं आहे मराठा क्रांती मोर्चाची जी समिती आहे, समन्वय समिती माण तालुक्याची, त्यांचं काय असणार आहे याच्याबद्दल केले. तर मित्रांनो, मराठा समाजाबद्दल या आणि अशाच नवनवीन बातम्या आपल्या माणदेश न्यूज या चॅनलला तुम्हाला दिसणार आहे. तर मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आमच्या माणदेश न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वात आधी मराठा क्रांती मोर्चाच्या व आपल्या मराठा बांधवांच्या बातम्या तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.